महाराष्ट्राच्या राजकारणात कायमच मराठा समाजाचं वर्चस्व राहिलेलं आहे. म्हणजे अगदी पहिल्या मुख्यमंत्र्यापासून ते आताच्या मुख्यमंत्र्यापर्यंतची जर यादी पाहिली तर यात मराठा चेहऱ्याचं बहुमत दिसेल. तर वर्तमानातला काळ पाहिला तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीवर मराठा आरक्षणावरून उभा राहिलेल्या आंदोलनाचा प्रभाव पडला. मराठा समाज मविआच्या बाजूने उभा राहिला, ज्यामुळे लोकसभा निवडणुकीत मविआचे 31 खासदार निवडून आले. आता अशातच आगामी विधानसभा निवडणुकीत देखील मराठा आंदोलनाचा प्रभाव पडू शकतो, ज्यामुळे पुन्हा एखाद्या मराठा नेत्याला पुन्हा मुख्यमंत्री बनण्याची संधी मिळू शकते. आता यात कोणत्या मराठा नेत्याचे नाव आहेत हे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. तर या यादीत पहिल्या क्रमांकावर नाव येतं ते म्हणजे अजित पवारांचं. ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंघ होता किंवा अजित पवार हे शरद पवारांसोबत होते, त्यावेळी अनेकदा असं बोललं जायचं की राष्ट्रवादीची सत्ता आली तर नक्कीच अजित पवार मुख्यमंत्री होतील. मात्र भाजपसोबत गेल्यापासून अजित पवार कुठेतरी मागं पडलेत, ज्याची प्रचिती आपल्याला लोकसभा निवडणुकीत झाली. अजित पवारांनी 4 ठिकाणी आपले उमेदवार दिले होते, मात्र त्यातला एकच उमेदवार हा खासदार म्हणून निवडून आला. आता वर्तमानात पाहिलं तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं अजित पवार पुन्हा कामाला लागले आहेत. त्यांनी महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवात केली आहे. त्यांनी आपल्या जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा देखील मोठ्या प्रमाणात प्रचार केला आहे. अशातच त्यांच्या कष्टाचं फळ त्यांना मिळालं आणि आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाला उभारी मिळाली आणि शिंदे गटाच्या जागा घटल्या तर नक्कीच अजित पवार मुख्यमंत्री पदावर विराजमान होऊ शकतात. दुसऱ्या क्रमांकावर नाव येतं ते म्हणजे भाजप नेते vinod tawde यांचं. आता बघायला गेलं तर गेल्या विधानसभा निवडणुकीत vinod tawde यांचं तिकीट कापण्यात आलं होतं. नंतरच्या काळात त्यांच्याकडे पक्ष संघटनेची जबाबदारी देण्यात आली. याच दरम्यान त्यांनी पक्षाचं यशस्वीरित्या काम केलं, ज्यातून त्यांचं नाव पक्षात उंचावल्या गेलं. तसंच सध्या विनोद तावडेंचा शब्द भाजपच्या केंद्रीय कार्यकारिणीत महत्त्वाचा मानला जातो. शिवाय भाजपच्या शीर्ष नेतृत्वांसोबत देखील त्यांचे जवळचे संबंध आहेत. अशातच आता विधानसभा निवडणुकीत भाजपला मुख्यमंत्री पदाची संधी चालून आली तर भाजप आपला मराठा विरोधी डाग पुसण्यासाठी विनोद तावडेंचा विचार करू शकतं. तिसऱ्या क्रमांकाचं नाव म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांचं. आता जयंत पाटलांबद्दल जर बोलायचं झालं तर प्रशासकीय कामकाजाची जाण असलेला एक हुशार नेता असं म्हटलं जाऊ शकतं. ज्यावेळी राष्ट्रवादीत फूट पडली त्यावेळी त्यांनी पक्ष सांभाळण्याचं काम घेतलं होतं. तसंच jayant patil हे पारंपरिक पश्चिम महाराष्ट्र लॉबीतून देखील आहेत. सांगली मतदारसंघातून jayant patil आतापर्यंत सलग 7 वेळा आमदार राहिलेले आहेत. शिवाय शरद पवारांचं देखील त्यांच्यावर विशेष प्रेम आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे मुख्यमंत्री पदाची संधी आली तर jayant patil हेच मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार राहतील यात शंकाच नाही.
आता या यादीत चौथ्या क्रमांकावर नाव येतं ते राधाकृष्ण विखे पाटील यांचं. नगर जिल्ह्याचं राजकारण कायमच विखे पाटील घराण्याभोवती फिरत आलेलं आहे. नगर जिल्ह्यामध्ये विखे पाटलांचं सहकाराच्या माध्यमातून मोठं जाळं आहे. ते शिर्डी आणि नगर या दोन लोकसभा मतदारसंघावर वर्चस्व ठेवून असतात. ही वेगळी गोष्ट आहे की यंदाच्या लोकसभा निवडणुकीत नगरमधून त्यांच्या मुलाचा पराभव झाला. मात्र विखे पाटील आणखी देखील आपलं वर्चस्व नगरमध्ये ठेवून आहेत. ते स्वतःच्या प्रभावातून नगरमध्ये 3 ते 4 आमदार निवडून आणू शकतात. अशातच आगामी विधानसभा निवडणुकीत जर भाजपला संधी मिळाली तर मराठा चेहरा म्हणून त्यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे येऊ शकतं. या यादीत पाचव्या क्रमांकावर काँग्रेसचे दिग्गज नेते आणि विखे पाटलांचे विरोधक म्हणून ओळखले जाणारे संगमनेरचे बाळासाहेब थोरात आहेत. बाळासाहेब थोरात हे संगमनेर विधानसभा मतदारसंघात 1985 पासून आमदार आहेत. हुशार नेता, प्रशासनाची जाण आणि कार्यकर्त्यात मिसळण्याच्या त्यांच्या शैलीमुळे थोरात यांनी राज्याच्या राजकारणात आपलं नाव प्रस्थापित केलंय. अशातच आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला चांगलं यश मिळालं तर नक्कीच बाळासाहेब थोरात यांच्या नावाचा विचार होईल. कारण 2019च्या विधानसभा निवडणुकीदरम्यान बाळासाहेब थोरात प्रदेशाध्यक्ष होते आणि त्यांनी जिथं काँग्रेस फक्त 20 ते 30 जागांवर राहील असं वातावरण असताना 44 जागा निवडून आणल्या, ज्यामुळं काँग्रेसला पुन्हा उभारी मिळाली. आता आणखी एक बाब म्हणजे बाळासाहेब थोरात यांचे काँग्रेसचे केंद्रीय नेतृत्वाशी चांगले संबंध आहे. तसंच काँग्रेसवर जे भ्रष्टाचाराचे आरोप होत असतात त्याला बाळासाहेब थोरात कुठेतरी अपवाद आहेत. त्यामुळे आगामी विधानसभेत काँग्रेसकडून मुख्यमंत्री पदासाठी त्यांना संधी दिली जाऊ शकते. तर हे होते 5 मराठा नेते जे आगामी काळात विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री बनण्याचे प्रबळ दावेदार आहेत. यात आणखी कुठल्या मराठा नेत्याचं नाव जोडलं जाऊ शकतं आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.